नमस्कार मैत्रिणींनो श्री स्वामी समर्थ राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते तर ज्यांचे पूजेला जाणे जमत नाही त्यांनी वाचा हरतालिकेचे व्रत कथा कुमारिका आणि महिला हे व्रत करतात हरतालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरेवस्त्र परिधान करतात सात शृंगार करतात पूजेसाठी चौपाटावर केळ्यांच्या पानाचे मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात यावेळी सुहागिनींचा सर्व सामान चढवला जातो रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात हरतालिका व्रताची कथा एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीने शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ सूर्य ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस होऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथे नारद मुनी आले हिमालयानं त्याची पूजा व येण्याचे कारण विचारले तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवळ झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझंकडे मागणी करण्यास पाठविले आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला है, काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापितलं त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रावर शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं तिथलं माझं आसन हारलं नंतर मी तिथं आलं तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मी मैत्रिणीसह त्याचं पारणं केलं इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस पुढं त्यानं तुला मा मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगलं मूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरणं बांधावं बांधावं केळीचं खांब लावून ते, ते स्थळ शोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचाराने त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीचं होतं राज्य मिळतं स्त्रियांस्त सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवध्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती बांध द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचवत्तळी देवाब्राह्मणाच्याद्वारे गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सुपड संपूर्ण